रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काही लागलं तर मग द्या, राहू द्या कोणा काही लागलं तर द्या.
येस, हो सर, हो. थांब रे, थांब रे, येत नाही.
अरे काय जुने पुराणे वापरता तुम्ही.
Hello check check check, hello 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 check check, येतोय का? Hello hello check check.
काय पैशाचं काल सांगितलं, पैशाचं ते जाऊ द्या, पैशा पैशाचं एक वन पेज सांगा. हां, राहू दे, ठीक आहे. झालं का सांगा रे मला. अरे याला द्या रे नवीन आणून. अरे टी टी व्ही नाईनच्या ऑफिसला फोन करा रे मुंबईला. आमच्याकडे जुने पुराणे झालं पाठवतात तिकडे, पण कसं काय ते एन डी टी व्हीचं पण झालं का? सगळे जुने टी व्ही सगळे असेच. हां बरं बोला, कोण आहे कॅप्टन? कोण आहे?
साहेब, आता थोड्या वेळापूर्वी
अरे कॅप्टन एकच असतो राव, दोन दोन लोक असे कोण?
साहेब थोड्या
हो परत तेच आहे.
थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांची प्रेस झालेली आहे. त्यामध्ये ते म्हटले की ओबीसी नेत्यांनी मराठा आरक्षणाचा जी आर वाचा एकदा वाचावा, त्यामध्ये कुठेही सरसकट असा उल्लेख नाही आहे.
मी मुख्यमंत्री फडणवीस यांचा आदर करतो, त्यांचा हेतू चांगला असेल, त्यांचा अभ्यासही जास्त आहे, परंतु ज्या पद्धतीनं त्याचं ड्राफ्टिंग वगैरे झालेलं आहे ह्या याचं अनेक आम्ही माहितगार जे त्यातले विधिज्ञ आहेत, कला जे वकील आहेत, त्यांना विचारतो त्यावेळेला त्यांचं हेच म्हणणं आहे की हे फार अडचणीचं होणार आहे.
एक ते त्यांनी सरळ सरळ म्हटलेलं आहे, म्हणजे अगोदर एक तुम्ही सगळ्यांनी टी व्हीला आम्ही जे दाखवलं आम्ही ते पाहिलं. पहिला जी आर त्यांच्या हातात दिला त्यावेळेला एक शब्द होता, मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी काय करायचं असं आहे. तुमच्याकडे सुद्धा एक एक कॉपी आहे. एक तासाच्या आत जरांगे यांनी सांगितलं की हा पात्र शब्द काढून आणा आणि दुसरा जी आर घेऊन या. मंत्र्यांना तिथेच बसवलं आणि हा दुसरा जी आर निघाला ज्याच्यामध्ये पात्र हा शब्द गेला आणि सरळ लिहिलं मराठा समाजाच्या व्यक्तींना पात्र. मग याच्यातून काय समजायचं? आणि स्वतः जरांगेने सांगितलं मी स्वतः सगळं बरोबर करून घेतलेलं आहे, दुरुस्त करून घेतलेलं आहे. तीन कोटी लोक आता झालेले आहेत, मराठा समाजाचे सगळे कुणबी झालेले आहेत. आणि पुढं असं जे आहे की ते म्हणतात की कुळातील नातेसंबंधातील, नातेवाईक नाही, नातेसंबंध आणि नातेवाईक यात फरक आहे. नातेवाईक म्हटल्यानंतर तो ब्लड रिलेशनमध्ये जातो. नातेसंबंध म्हणजे कोणाचा नातेसंबंध संबंध त्याच्याबरोबर झाला, त्याची पत्नी ती आहे, त्याची पत्नी ती आहे, त्यांनी काय काही कुठे पण ते लांबू नातेसंबंध काय हा शब्द आहे. आणि कुणी असं प्रतिज्ञापत्र दिल्यानंतर जर मराठा समाजाला आपण जर ओबीसी ठरवायला लागलो तर ते जे सुप्रीम कोर्टाच्या जे काही आतापर्यंतचे जे काही फाइंडिंग्ज आहेत, आयोगाच्या फाइंडिंग, चार आयोग ओबीसी समाजाचे त्यांच्याकडे मराठा समाज गेला, खत्री आयोग, बापट आयोग, सराफ आयोग वगैरे, त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला देता येणार नाही. गायकवाड आयोगाने सांगितलं की मग द्यावं म्हणून ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं आणि सुप्रीम कोर्टाने जे आहे त्याच्यामध्ये जे निर्णय दिले ते अगदी स्वच्छ आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी जे म्हटलं की वरच्या जे काही फाइंडिंग्ज आहेत ते सगळं पाहता, in view of the above facts and position the bench finds, bench होतं ते सुप्रीम कोर्टाचं, that Mara Maratha is not a socially backward community but it it's a socially advanced and prestigious community. He backward, ही मागास हा समाज नाही, उलट हा पुढारलेला आणि समाजामध्ये दबदबा, prestigious community. And therefore the request for the inclusion of Maratha in the central list of cabinet along with the Kunbi should be rejected. Maratha does not merit inclusion in the central list of backward classes for Maharashtra either jointly, Kunbi or under a separate entity of own. म्हणजे स्वतःचा मराठा म्हणून सुद्धा, मराठा कुणबी म्हणून सुद्धा ते यात येऊ शकत नाहीत. पुढे त्यांनी जे आणखी जे काही दोन तीन मला फक्त वाचून दाखवतो मी, कारण की आता बाकीचं तर अनेक तुम्ही हे झालेलं आहे आपलं. त्याच्यात म्हटलेलं आहे परत, we have noted that three national backward classes commissions and three state backward classes commission considered the claim of Maratha community to be included in other backward class community, but all commissions rejected such claims. Rather, they were held to be belonging to a forward community. जे तीन आयोगाने ते आणि सगळं ते फेटाळलेलं आहे. एवढंच नाही, the first National Backward Classes Commission thirty thirtieth March nineteen fifty five, Kaka Kalelkar Commission did not include Maratha com Maratha community in the list of backward. ठीक आहे. पुढे म्हणजे कालेलकर कमिशनने सुद्धा कधी पंचावन्न सालापासून सांगितलं की हे नाही म्हणून. पुढे ते म्हणतात Supreme Court, despite there belongs to many chief ministers and the important minister in the state, some of whom also become important minister in the center, none of them got or moved to get the Maratha included in the list of B Cs is eloquent testimony not only for the fact that Maratha are not backward class but also of the wisdom and the objectivity of their chief minister. Maratha समाजातले अनेक चीफ मिनिस्टर झाले, काही त्यातले जे केंद्रात गेले, पण त्यांनी सुद्धा मराठा समाजाला बॅकवर्ड ठरवलं नाही. हे त्यांचं जे आहे शहाणपण आहे आणि त्यांचं जे आहे प्रामाणिकपणा आहे. पुढे असं आता बघा, आता जे चाललंय ना त्याच्या संदर्भामध्ये बघा काय म्हणताय.
Backward caste unfortunately resort to seeking and securing fake caste certificate and in this context of well-known qualities of India's administrative system. त्यांनी असं म्हटलं, दुर्दैव आहे बॅकवर्ड कास्टचे जे आहेत, ही सर्टिफिकेट जे आहेत कास्ट सर्टिफिकेट, ही खोटी सर्टिफिकेट मिळवली जातात काय. आणि त्याच्यात त्यांनी पुढे म्हटले, आपल्या देशामध्ये ज्या काही ह्या प्रशासकीय क्वालिटीज आहेत, सिस्टीम आहे, त्याची परिणिती दोन हजार सालच्या अधिनियमात रिलेटिव्ह नातेवाईक याची व्याख्या स्पष्ट करण्यात आलेली आहे. रिलेटिव्ह म्हणजे काय, नातेवाईक म्हणजे काय, इथे हा शब्द नाही वापरला, काय वापरला, रिलेशन. आणि मग हा नातेसंबंध रिलेशन हा अत्यंत अस्पष्ट, त्यात पितृकुळ, मातृकुळ, दत्तक या सर्वांचा समावेश होऊ शकतो. त्यामुळे दूरच्या शेकडो लोकांच्या शपथपत्राच्या आधारे जात निश्चित केले जाऊ शकते, हे धोकादायक आहे. तसेच कुळ या शब्दाचा उल्लेख देखील केलेला आहे, परंतु कुळ या शब्दाची कोणतीही स्पष्ट व्याख्या नाही, त्यामुळे गोंधळ वाढणार. केवळ शपथपत्राच्या आधारे जातीचा निर्णय घेणे हे भारतात कुठेही मान्य नाही. आरक्षणासारख्या संवैधानिक विषयावर अशा प्रक्रियेचा अवलंब करणे धोकादायक आहे. आणि म्हणून त्या सगळ्याचा विचार करून दोन नऊ पंचवीसचा निर्णय जो आहे याच्यातली संदिग्धता दूर करावी किंवा मागे घ्यावा, अन्यथा राज्यामध्ये तणाव आणि अराज अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे. हे पत्र आम्ही काल त्यांना दिलेलं आहे.
पण साहेब, या संदर्भात आपण न्यायालयाच्या दरवाजे परत एकदा ठोठावणार आहात का? न्यायालयात या संदर्भात जाणार आहात का? काय भूमिका असणार आहे आपली कोर्टाच्या पातळीवरती?
हे जे आम्ही मांडलं ना, हे न्यायालयाने आम्हाला सांगता येईल आम्हाला की आम्हीसुद्धा सरकारकडे गेलेलो आहे बाबा, सरकारला सुद्धा आम्ही दिलेलं आहे. असं नाही की डायरेक्ट तुमच्याकडे आलो, आम्ही सरकारला सुद्धा विचारलेलं आहे, सरकारला सुद्धा सावध केलेलं आहे की याच्यामुळे काय होऊ शकतं ते. आणि मग हे जे आहे बाकीचे सगळे, आणि मग अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, एक गोष्ट नाही आहे, अनेक गोष्ट आम्ही त्याच्यामध्ये मांडू शकणार आहोत. अशा अनेक आहेत आणि अनेक निर्णय, शासनाचे निर्णय आहेत, अनेक हायकोर्टाचे निर्णय आणि सुप्रीम कोर्टाचे निर्णय
साहेब आपण साहेब आपण असं म्हणाला.
हैदराबाद गॅजेटमुळे साहेब, हैदराबाद गॅजेटमुळे जे आता लागू केलेलं आहे, या संपूर्ण गॅजेटमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागलेला आहे असं आपलं थेट आरोप आहे का?
आहेत. आताचा जो शासन निर्णय काढलेला आहे, पूर्वीचा एक काढलेला होता की शिंदे समितीने ज्या तिकडे जाऊन त्या नोंदी तपासाव्या, तो मान्य केला मंत्रिमंडळामध्ये आणि त्याप्रमाणे त्यांचं काम झालं. मी तुम्हाला सांगितलं किती मिळाले ते त्यांना, दोन लाखापेक्षा जास्त कुणबी त्यांनी दिले. म्हणजे काम संपलं, त्यांना वारंवार वारंवार काम संपेपर्यंत आपण मुदतवाढ दिली आणि लाखो कागदपत्र त्यांनी गोळा केलेले आहेत, लाखो. पण हा दुसरा जो आहे त्याच्यावर कडी करणारा असा हा निर्णय आहे. म्हणजे ते सगळं बाजूला सोडून हा हा निर्णय घेतला. मग हे करायचं होतं तर शिंदे समितीचं कामच नव्हतं, मग हे डायरेक्टच केलं ना, सगळ्यांनाच करून टाकायचं आहे.
पण सरकार कुठेतरी संभ्रमात आहे किंवा दबावात आहे आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीचा निर्णय.
हे आता तुम्ही मला विचारू नका, मी तुम्हाला असं म्हटलेलं आहे इथे त्यांना पाठवलेल्या पत्रात, माध्यमात आलेल्या बातम्या आणि तत्कालीन परिस्थिती घाईघाईत एका समाजाच्या दबावाखाली मंत्रिमंडळासमोर न ठेवता, हरकती सूचना न मागवता, इतर मागासवर्गीयांचा विरोध त्याच्याकडे दुर्लक्ष करून हा निर्णय हे म्हटलेलं त्यांना मी त्याच्यावर सही केलेली आहे.
साहेब, एकीकडे आपण हे सर्व मांडत असताना किंवा निर्णय मागे घ्या असं म्हणत असताना दुसरीकडे जरांगेंनी सरकारला इशारा दिला आहे की सतरा सप्टेंबर पूर्वी हैदराबाद गॅजेटनुसार जर नोंदी केल्या नाही तर आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू. राजकीय नेत्यांना बंदी नाही तुम्ही.
हे बा, आता लोकशाही आहे, रस्त्यावर कुणी उतरू शकतो हां, आणि बाकीचे काही उतरू शकत नाही असं काही का रस्त्यावर काही अशी बंदी तर नाही आहे की ओबीसीने उतरू नये. आता उतरलेच आहेत ना ठिकठिकाणी, फक्त ते ग्राम पातळीवर जिल्हा पातळीवर चालू आहे. ते सुद्धा एकत्रित येऊन मोठा लढा उभा करू शकतात ना, मोठी संख्या. एकूण जर संख्या आता बघितली जर गाव खूप तुम्हीच लोक छापतात त्यांचे फोटो, ते बघा ना किती आहेत ते. आणि मग ज्या वेळेला यायचं ठरलं तर ते सुद्धा येऊ शकतील.
सर, काल जरांगे पाटलांनी बोलताना असे म्हटलं की भुजबळांना थेट जेलमध्ये घाला, ते आरक्षणाच्या आड येत आहे.
घ्या ना, माझं काय चुकलं असं आहे ना, या देशामध्ये लोकशाही आहे, या देशामध्ये जरांगेशाही अजून यायची आहे, ती अजिबात येणं शक्य नाही. बाकीच्या राज्यांमध्ये देशांमध्ये आजूबाजूला गडबड होते आहे, परंतु बाळा बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान एवढं मजबूत आहे की त्यांनी आपल्या अनेक राज्यांना, अनेक भाषांना, अनेक जातींना, अनेक धर्मांना एकत्रित बांधून ठेवून ही लोकशाही जी आहे आतापर्यंत जपलेली आहे. त्यामुळे जरांगेशाही येण्याची सुद्धा मात्र शक्यता नाही.
साहेब, आपण असं म्हणालात की याच्यामध्ये संदिग्धता आहे.
आणि गोंधळ निर्माण करणारा हा जी आर आहे.
अन्याय करणार आहे,
तर
ओबीसी समाजावर अन्याय करणार आहे.
हा गोंधळ कोण निर्माण करतोय आणि ओबीसीवर हा अन्याय नेमका कोण करतोय?
आता ज्यांनी केली त्या ती जी काही समिती वगैरे केलेली होती त्यांनी, काल आम्ही त्यांना विचारलं, म्हणजे मी विचारण्यापेक्षा काल बावनकुळेनेच विचारलं मीटिंगमध्ये, ते जे सेक्रेटरी होते डिपार्टमेंटचे, आणि त्यांना की तुम्ही याच्याकडे फाईल आहे का तुमच्याकडे, हे जे काही काढलं तुम्ही, हे शब्द काढायचे घालायचे, तुम्ही लॉ ज्युडिशरीला म्हणजे विधी न्याय खात्याला विचारले होतं का, त्यांचं काय आहे का लेखी की चालेल म्हणून? नाही, काही नाही. अहो एखादा असं काढायचं असेल तर दहा वेळेला त्या विधी न्याय खात्याकडे जातं आणि ते तपास आणि मग सांगतं हे कायद्यात बसतं, हे नाही बसत, हे शब्द असे आहेत, ते शब्द हे गेलेच नाही. एवढं महत्त्वाचं विषय कालच्या मिटिंगमध्ये आम्हाला समोर आलं सगळं.
पण बावनकुळेंनी पण असं म्हटलंय की कुणबी सर्टिफिकेटचे जे पूर्वीचे आधी गव्हर्नमेंटचे आत्ताचे नियम आहेत तेच लागू राहतील, या पद्धतीने दिले जाणार नाही.
बरोबर आहे, माननीय मुख्यमंत्री सुद्धा तेच म्हणतात, हे पण तेच म्हणतात, पण जरांगे काय म्हणतो आणि त्यापेक्षाही हे पत्रक काय म्हणत आहे. शेवटी नियमात आणि कायद्यात तुम्ही जे काही निर्णय काढले त्यातल्या शब्दाचा केस काढला जातो.
तुम्ही जे हे लेखी आक्षेप दिलेले आहेत त्याला उत्तर सरकारने दिलं आहे का?
आता दिलेलं परवाच्या दिवशीच दिलेलं आहे, त्यामुळे एवढ्या लवकर कदाचित येणार नाही त्यांना सुद्धा.
तर दसऱ्या दसऱ्यानंतर ओबीसींचा मुंबईमध्ये
साहेब, पण एकंदरीत
आठ आणि नऊ तारखेला.
मोठा दसऱ्यानंतर ओबीसी मुंबईमध्ये धडकणार अशा पद्धतीची तयारी सुरू आहे, नेमकं काय?
हे बघा, मराठा समाज एक समाज आहे ना, तरी त्याच्यामध्ये जरांगे एक बोलतो, ते सराटे आणखीन काय बोलतात, ते दुसरं, त्यांच्यात पण मतभेद आहेत ना, समाज एक आहे. अरे आमच्या तिथं तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहे भाऊ, त्या पण मोठ्या मोठ्या जाती आहेत, अनेक संघटना आहेत, प्रत्येक संघटनेचे नेतेसुद्धा आहेत, ते सगळीकडे घेत आहेत ना, कोण कुठे कोण कुठे कोण कुठे जे आहेत हे जनजागरण करतायत, उठाव करतायत, तहसीलला जात आहेत, कलेक्टर ऑफिसला जात आहेत, आणि त्यांची सगळ्यांची मागणी आहे. माझ्याकडे सुद्धा त्यांचे त्यांचे फोन येत आहेत. तर म्हटलं जरा थांबा, आता आपण कोर्टात जातो आहोत, काय आणखी थोडे दिवस, तोपर्यंत जे आहेत आपल्याला दसऱ्यानंतर आता आहे ना वेळ आहे ना थोडासा अजून, बघूया ना तोपर्यंत काय काय होतं आहे ते.
राठोड समाज मोर्चा करणार आहे.
शहापूरपासून थेट मल्हार राठोड समाजाचा रस्त्यावर उतरणार आहे.
हां, आता असं आहे, त्याच्यामध्ये पण त्यांनी राठोड त्यांनी काल मुद्दा निर्माण केला. लक्ष्मण माने माजी आमदार आणि नेते त्यांनी सुद्धा मुद्दा निर्माण केला की हैदराबाद गॅझेटमध्ये जर तुम्ही बघितलं तर आमचा बंजारा समाज हा एस टीमध्ये आहे, ओ बी सीत नाही, एस टीत. मग फक्त कुणबी समाजासाठी तुम्ही गॅझेट मान्य करणार आणि बंजारा समा समाजासाठी काय नाही करणार? लॉजिकली आहे, लॉजिकल आहे. त्यांचा प्रश्न जो आहे हा योग्य प्रश्न आहे. एकदा एक डॉक्युमेंट तुम्ही एकाच समाजासाठी गृहीत धरलं, मग त्या डॉक्युमेंट असलेल्या दुसऱ्या समाजाचं जे काही म्हटलेलं असेल ते सुद्धा गृहीत धरा. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हैदराबादच्या त्या गॅझेटमध्ये आम्ही एस टीमध्ये आहोत, आदिवासीमध्ये आहोत, आता आमचं काय, आमचं काय करणार? तुम्ही ते मान्य केलं ना, तिथली कुणबी इथे कुणबी केलात, मग तिथली एस टी इथे एस टी करा. तर ते आता हे पहा, माझ्या मते एक चूक केली ना तुम्ही का मग अनेक गोष्टी बाहेर पडत जाणार आहेत.
साहेब, प्रवीण गायकवाड.
साहेब, आपण आता म्हटलात की संदिग्धता सरकारने याच्यातली संदिग्धता एक तर दूर करावी, अन्यथा हा जी आर मागे घ्यावा, आणि आपण दुसरीकडे पत्र पण देतात. आपण काही सरकारला टाइम बाउंड असं देणार आहात की आतापर्यंत काही केलं?
हे पहा, सरकारला याचं महत्त्व कळतं.
हो.
राज्यामध्ये तीन ठिकठिकाणी जे आहेत मोर्चे निघत आहेत, तहसीलला कलेक्टरला ते देत आहेत, मीडियामध्ये येत आहे. गांभीर्याची त्यांना जाणीव आहे, पण त्यांनासुद्धा आता अभ्यास करायला लागेल ना की बाबा काय त्यांनी लिहिलं त्या समितीने. त्यावेळेला तो जो काही दबाव, घाई घाईने हा शब्द मी वापरला, हा जे काय तयार झालं हे काय केलं आणि आता याच्यातले जे काही जे काही प्रश्न निर्माण होतात त्याचं उत्तर काय शोधून उत्तर देतील.
हैदराबाद आणि सातारा गॅझेटियर जे आहे ते लागू करणं लागू करावं अशी जरांगेंची मागणी आहे. जर सरकारने अशा पद्धतीचा निर्णय पुन्हा दबावात जाऊन घेतला तर ओबीसीवर कुठल्या परिस्थितीमध्ये अन्याय होईल असं वाटतं?
काय काय
गॅझेटियर जर लागू केलं हैदराबाद आणि सातारा तर किती ओबीसींना यामध्ये फटका बसेल, किती लोक कुणबी मराठा त्यात जातील?
अहो मला सांगा ना, मराठा समाज हा या राज्यातला सगळ्यात मोठा समाज आहे. काय आता मला सांगा, माझ्याकडे एवढ्या खुर्चीवर तुम्ही बसलेले आहेत, आता आणखीन वीस लोक.